हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक 26 फेब्रुवारी 2025, शालिवान शके 1946, संवत्सर क्रोधी, अयन उत्तर, ऋतू शिशिर, मास माघ, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो, आजची त्रयोदशी तिथी आहे. सकाळी 11 वाजून 9 मिनिटांनंतर चतुर्दशी तिथीला सुरुवात होईल. वार बुधवार आहे. नक्षत्र मित्रांनो, श्रवण नक्षत्र आहे. सायंकाळी 5 वाजून 23 मिनिटांनंतर धनिष्ठा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो, परिघ योग आहे. उत्तर रात्री 2 वाजून 57 मिनिटांनंतर शिवयोगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो, वणिज करण आहे. सकाळी 11 वाजून 9 मिनिटांनंतर विष्टीकरणाला सुरुवात होईल आणि रात्री 10 वाजून 6 मिनिटांनंतर शकुनी करणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य कुंभ राशीत असेल, चंद्र मकर राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदयास्त याप्रमाणे: सूर्योदय सकाळी 7 वाजून 1 मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी 6 वाजून 42 मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाचा आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो. हरोम शिव शिव शंभो राज प्रवर्तमान सद्य भ्रमण द्वितीय परार्धे श्वेत वराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिवस महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्र शालिवान शके 1946 प्रभावादी षष्ठी संवत्सराणे क्रोधी नाम सहस्रे उत्तरायणी शिशिर ऋतु माघ मासे कृष्ण पक्षे सौम्य वासरे श्रवण नक्षत्रे परियोगे वनिष्करणिक्तायां त्रयोदशी शुभतिथौ वीरगोत्रोत्पन्नं मी कडप्पा मोपात दुरितशे द्वारा श्री पार्वती परमेश्वर इत्यर्थ विधिवत पंचोपचार एवं षोडशोपचार इष्टलिंग पूजा एवं नित्य देवपूजा करिष्ये.
मित्रांनो, हा संकल्प याच ठिकाणी संपलेला आहे. आपल्या उजव्या हाताच्या तळहातावरील संकल्पाचे पाणी समोरच्या ताबणीत सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 11:09 पर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संकल्पतेसाठी, तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, आता अमावस्या जवळ आल्याने कोणत्याही प्रकारच्या धार्मिक विधीसाठी एकही मुहूर्त उपलब्ध नाही. अशा वेळी आपल्या फायद्यासाठी कोणत्याही धार्मिक विधीसाठी नव्याने काही मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने वा स्वतःहून निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्ताची निवड देखील शक्यतो करू नका, कारण एकदम इमर्जन्सी असेल तरच यांचा वापर केला जातो, तोही पंडिताच्या माध्यमातून जन्मकुंडली तपासून. कारण या अमावस्या दरम्यानच्या काळातील कोणतेही मुहूर्त परिपूर्ण नसतात, त्यात काहीतरी कमी असल्याने मिळणाऱ्या फळामध्ये देखील कमीपणा येण्याची शक्यता राहते. शिवाय विधी दरम्यान काही बाधा उत्पन्न होण्याची देखील शक्यता राहते. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती आहे ते आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी नाही मित्र. दिनविशेषमध्ये मित्रांनो सकाळी 11:09 पासून ते रात्री 10:06 पर्यंत भद्रा योग आहे. त्याचा स्वामी राहू असल्यामुळे हा अशुभ काळ आहे. शक्यतो अति महत्वाची कामे टाळण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून त्यात आपल्याला अपयश प्राप्त होणार नाही. तसेच मित्रांनो, चतुर्दशी श्राद्ध कर्म देखील आहे. जर आपले पूर्वज आपल्याला सोडून या तिथीवर परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदानयुक्त श्राद्ध कर्म करणे गरजेचे आहे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा, पंडितांच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळामध्ये करा, तरच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, वर्षातली ही सर्वात मोठी शिवरात्र अर्थात महाशिवरात्र आहे. येणारी रात्र म्हणजे या महाशिवरात्रीला आपल्याला शिवलिंग पूजन जे आहे ते मध्यरात्री 12:27 पासून ते 25:16 पर्यंत, अर्थात 1:16 पर्यंत करायचे आहे. तरच ही महाशिवरात्रीची सेवा जी आहे ही महादेवापर्यंत पोहोचते आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतात. मित्रांनो, आपले जीवन अधिक सुखमय बनते. मित्रांनो, इतर वेळेमध्ये केलेले पूजन इतके फायदेशीर होणार नाही जितके रात्रीचे होते मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर नाही मित्रांनो, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करता येणार नाही. जे रेग्युलर आहे तेच आपण करू शकता मित्रांनो. राहुकाळ दुपारी 12 ते 1:30 वाजेपर्यंत. या काळामध्ये देखील राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपले काम होऊ देत नाही मित्रांनो. त्यामुळे आपण शक्यतो अति महत्वाची कामं या वेळेमध्ये टाळायची, ती करायची नाही. इतर वेळेमध्ये करण्याचा प्रयत्न करा, बघा आपल्याला यश प्राप्त होते का ते. कारण भद्रा सुद्धा सुरू आहे रात्री 10 वाजून 6 मिनिटांपर्यंत. प्रमुख गोचर वक्री व अस्तंगत ग्रहामध्ये सध्या एकही ग्रह तसा नाही आहे मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले मित्र परिवार सह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम. शिवशंभो. महादेव.